प्रेम द्यावे प्रेम घ्यावे प्रेमाचा असावा साठा. प्रेम द्यावे प्रेम घ्यावे प्रेमाचा असावा साठा. रावांच्या सुखदुःखात माझा अर्धा वाटा. सुंदर काळ्याभोर केसात सजते गुलाबाचे फूल. सुंदर काळ्याभोर केसात सजते गुलाबाचे फूल. राव क्षमा करतात माझी प्रत्येक भूल. आकाशी फुललाय चांदण्यांचा मळा. आकाशी फुललाय चांदण्यांचा मळा. राणीला घातले मी मंगळसूत्र तिचा उठून दिसतोय गळा. आधुनिक स्वयंपाकघरात शोभतो डायनिंग टेबल. आधुनिक स्वयंपाकघरात शोभतो डायनिंग टेबल. रावांच्या नावासमोर माझ्या नावाचे लागले लेबल. पूर्णा नदीच्या काठावर कृष्ण वाजवतो बासरी. पूर्णा नदीच्या काठावर कृष्ण वाजवितो बासरी. रावांसोबत आले मी सासरी. दाराच्या चौकटीला गणपतीचं चित्र. दाराच्या चौकटीला गणपतीचं चित्र. रावांमुळे मिळालं सौभाग्याचं मानपत्र. केळी देते सोलून पेरू देते चिरून. केळी देते सोलून पेरू देते चिरून. रावांच्या जीवावर कुंकू लावते कोरून. शाहूराजे बांधतात कोल्हापुरी फेटा. शाहूराजे बांधतात कोल्हापुरी फेटा. रावांच्या संसारात माझा अर्धा वाटा. माझ्या लाईफमध्ये राणी भेटली लकीली. माझ्या लाईफमध्ये राणी भेटली लकीली. कोणी काही बोलले तर करते माझी वकिली. नऊवारी साडी आहे महाराष्ट्राची शान. नऊवारी साडी आहे महाराष्ट्राची शान. राव आहेत माझा जीव की प्राण. घातले मंगळसूत्र लावले कुंकू आणि नेसली मी साडी. घातले मंगळसूत्र लावले कुंकू आणि नेसली मी साडी. लोक म्हणतात शोभून दिसते माझी नि रावांची जोडी. दहातून दहा गेले बाकी राहिले शून्य. दहातून दहा गेले बाकी राहिले शून्य. रावांसारखे पती मिळाले हेच माझे पुण्य. नीलवर्णी आकाशात मधुर पक्ष्यांचा टाहो. नीलवर्णी आकाशात मधुर पक्ष्यांचा टाहो. रावांचं नाव घेते अखंड सौभाग्य राहो.